नमस्कार मंडळी, मी हनुमंत बोराटे गडकोटाचे भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहेत. आज या आपण छोटेखानी व्हिडिओमध्ये संभाजी महाराजांना देशी आणि परदेशी अशा मिळून किती भाषा अवगत होत्या, शिवाजी महाराजांना किती भाषा अवगत होत्या आणि संभाजी महाराजांना त्यांनी किती भाषेचं ज्ञान दिलं आणि ते का त्यांना आवश्यक वाटलं, या बाबतीत या व्हिडिओमध्ये थोडा उहापोह करणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांनी जशी त्यांची रणांगणावरती पकड होती, तेजस्वी तलवार त्यांची तळपत होती, त्याचप्रमाणे साहित्यातही त्यांची तलवार तशीच तळपत होती. त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण ग्रंथ लिहिला आणि त्यानंतर नायिकाभेद, सातशतक, नखशिखा असे ग्रंथ लिहिले. त्यांना एकूण अठरा भाषेचं ज्ञान होतं. काय होतं? अठरा भाषेचं ज्ञान होतं. त्यांना व्रजभाषा सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बुधभूषण त्यांनी जो ग्रंथ लिहिला हा संस्कृत भाषेमध्ये लिहिलेला आहे. संस्कृत भाषेवरती त्यांचं प्रचंड असं प्रेम तर होतंच, परंतु प्रभुत्वसुद्धा होतं. आणि बाकीचे जे त्यांचं साहित्य आहे व्रज भाषेवरती आधारित आधारित आहे, जी की उत्तर प्रदेशामध्ये ती बोल बोलली जाते भारताच्या. ह्या सर्व भाषांचं ज्ञान डच, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच अशा ज्या भाषेचं ज्ञान आहे या बाबतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी कशी होती हे आपल्याला प्रथम समजून येतं. आपलं जे मुलकी प्रशासन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पस्तीस वर्षाच्या आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये जवळजवळ मुलकी प्रशासनासाठी त्यांनी अठ्ठावीस वर्ष खर्च केलेले आहेत आणि केवळ सात वर्षाचाच कालावधी त्यांचा लष्करी प्रशासनासाठी त्यांनी खर्च केलेला आहे. म्हणजे मुलकी प्रशासन किती त्यांचं तरबेज होतं आणि मुलकी प्रशासनाची काय आवश्यकता आहे ही त्यांनी संपूर्ण रयतेला आणि सर्वत्र पटवून दिलेली होती. जर आपल्या मुलकी प्रशासन कसं चालतं आणि ते किती महत्त्वाचं आहे हे जगाच्या कानाकोपऱ्यात विस्तारण्यासाठी परकीय भाषा येणं आपलं आपल्याला फार आवश्यक आहे. जर आपल्याला परकीय भाषा आली तर आपण आपले विचार परकीय देशांपर्यंत पोचवू शकतो किंवा आपला जो राज्यकारभार मुलकी प्रशासनाचा आहे तो सुद्धा आपण परकीयांपर्यंत पोचवू शकतो. म्हणून छत्रपती शिवरायांनी एकूण अठरा भाषेचं ज्ञान, जास्तीत जास्त भाषेचं ज्ञान संभाजी महाराजांना दिलेलं होतं. छत्रपती शिवरायांना इतिहासामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांना सहा भाषेचं ज्ञान होतं. जिजाऊ मासाहेबांना सहा भाषेचं ज्ञान होतं, परंतु युवराज संभाजी राजांना छत्रपती शिवरायांनी एकूण अठरा भाषेचं ज्ञान दिलं. ते एवढ्याचसाठी की आपल्या मुलकी प्रशासन कसं चालतं आणि ते किती महत्त्वाचं असतं हे जगाच्या कानाकोपऱ्यात समजलं पाहिजे आणि तेथील काय व्यवस्था आहे, तेथील काय प्रशासन चालतं आणि कसं चालतं ह्याची माहिती आपल्याला परिपूर्ण मिळवायची असेल तर आपण परकीय भाषा शिकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असं छत्रपती शिवरायांना दूरदृष्टीने त्यांनी विचार करून छत्रपती संभाजी महाराला महाराजांना अठरा भाषेमध्ये पारंगत केलेलं होतं. एकंदरीत भाषेवरचं प्रभुत्व संभाजी महाराजाचं अद्वितीय होतं. त्यांनी एक ज्या वेळेला औरंगजेबाचा मुलगा अकबर हा फितूर होऊन संभाजी राजांना मिळाला त्यावेळेला ह्या औरंगजेबाचं तख्त कसं नाहीसं करण्या करायचं याबाबत त्यांनी एक संस्कृत पत्र मिर्झा राजे जयसिंगांचा मुलगा रामसिंग याला लिहिलेलं आहे. ते पत्र पूर्णपणे संस्कृतमध्ये आहे. एवढं प्रचंड संस्कृत भाषेवरती संभाजी राजांचं प्रभुत्व होतं हे समजून येत आहे आपल्याला. तर हे अठरा भाषेचं ज्ञान छत्रपती शिवरायांनी संभाजी महाराजांना का दिलं हे आपण छोटेखानी व्हिडिओमध्ये पाहिलं. आता अशाच प्रकारचा दुसरा एखादा चांगला व्हिडिओ आपण मी आपणासमोर आणीन. जय शिवाजी, जय छत्रपती शंभूराजे, जय जिजाऊ मासाहेब, जय महाराष्ट्र.